चक्क 20 वर्ष जुन्या कडुलिंबाच्या झाडातून वाहू लागले धारा. हे पाहण्यासाठी तपासणीसाठी काही लोक तिथे जमा झाले. मात्र पुढे असं काय घडलं जे पाहिल्यानंतर तुम्हाला देखील विश्वास बसणार नाही. नेमकं या व्हिडिओमध्ये काय घडलं संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या @sasbrowstyle या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. हरियाणातील जिंद येथे खरकभुरा नावाचे एक गाव आहे. तेथे जरा हटके प्रकार घडलेला पाहायला मिळतोय. अचानक 20 वर्ष जुन्या कडुलिंबाच्या झाडातून एक पांढऱ्या द्रव पदार्थाचा धारा वाहू लागल्या, जो अगदी दुधासारखा दिसत होता. याची बातमी लोकांना मिळताच ते भांडी घेऊन तिथे पोहोचले आणि तो द्रव पदार्थ घरी घेऊन जाऊ लागल्याची घटना घडली. काही लोकांनी याला चमत्कार म्हटला आहे आणि कडुलिंबाच्या झाडाची पूजा देखील करण्यास त्यांनी सुरुवात केलेली आहे. त्यानंतर आरोग्य विभागाला ही माहिती ज्यावेळी देण्यात आली त्यावेळी आरोग्य विभागाचे पथक तात्काळ गावात पोचलं आणि त्यांची द्रवाचा नमुना घेतला आहे आणि त्या द्रवाचा नमुना घेतलेला आहे. तसेच लोकांना चुकून हे द्रव सेवन करू नका असं आव्हान देखील केले. गेले 20 दिवस ही धारा अखंड सुरूच आहे. या घडलेल्या प्रकारामुळे गावकरी म्हणतात की झाडातून बाहेर पडणारा द्रव नारळाच्या पाण्यासारखा आहे, तर काहींच्या मते तो पदार्थ दुधासारखा आहे. बाहेर पडणाऱ्या पांढऱ्या द्रवाचा वापर करू नका असं आवाहन प्रशासनानं ग्रामस्थांना केलं आहे. तरी काही लोक हे द्रव बाटल्यामध्ये भरून घरी घेऊन जात आहेत. मात्र वन विभागानं सांगितलंय, या झाडामधून पडणारा हा द्रव बुरशीजन्य संसर्गासारखा आजार आहे. कोणत्याही तपासणीशिवाय या पाण्याचा वापर करणे प्राणघातक ठरू शकतं. वन अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे की झाडाचा पडदा फुटल्यामुळे हे घडू शकतं. त्यामुळे झाड पाणी शोषू शकत नाही आणि ते पाणी बाहेर फेकून देतं. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ पाहून काय वाटतं? त्या झाडामधून येणार द्रव पदार्थ कशामुळे बाहेर येत असावा? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या @sasbrowstyle या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.